करताना जर आपण दारूच्या व्यसनी गेला तर आपल्या परिवाराचं, आपल्या कुटुंबाचं काय हाल होतात या नाटकातनं त्यांनी सादर केलेलं आहे. पुढील नाटक आहे इयत्ता दहावीच्या मुली दीपाली भोये आणि त्यांचे सहकारी.
ती पुरी अशी तर खायलाच उठवती.
ना आता ती जाऊ दे, पण तुम्हाला पोऱ्या कधी एवढा दारू पे?
जोरदार मांग लागीस ना दारू पेतात त्या.
हा का? पण तुम्ही जरा सांगवा ना ते सांगा.
हा आज ते साला कवडा शिकाडवा आता तेच ना तेच ना करतात ते आता काही आम ना ऐकतील वा.
अं, तिची बरोबर व.
हा तेच ते तू निवड मला लगे हात पाय दुखी ना तो माहित जाई ना व.
जरा निवडू लागू आत्या.
तू निवड वा.
बाया बाया आजकाल ही अशी कशी सासूस व निवडू स्थिती लागत नाही. एका दिवस निवडून काय मग नाही टेका घेता येत. पाणी बिनी बरे आणतेस, कुंडामध्ये पाणी नाही शिकला नाही. मला काय द्या ना ना. आई दे ना पैसा, ए आई दे ना पैसा. पैसा काय नाही व. पैसा मला. पैसा. तो कसं जाई मागा ना पैसा. पैसा भेटल मला तो देत नाही पैसा. पैसा पाहिजे. रडू नको बाळा. पाण्याला जाते, रडू नको बाळा. आई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते न पाणी घेऊन येते, पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला मी खायला देते, लोण्याचा गोळा तुला मी खायला देते, खायला देते न पाणी घेऊन येते, खायला देते न पाणी घेऊन येते. आय वजिंगूर माझा पैसा काही नाही. ती आई सासूस पण जाई माग जाऊ म्हणे आया तिकडे केसाला नुसती पैसा दे. आई, आई, दे ना पैसा. मला पाहिजे.
लढ वैतागीला एकच नाक मला तर. पैसा खायलाही पण लागत मग तुम्हाला काय
आई मला लाली गाणे पाणीपुरी खाणे.
आपण पाणीपुरी खा नाही आजार पडी जाशात
कपडा घ्या ना कपडा.
पैसा देव पण वहिनीशा सांगशाल नको
हा नाही सांगू दे पैसा.
जरा पण मला मिसरीला पुढा ध्यान करी जाई जरसा.
हा मी कपडा घ्या चला आम्ही.
हा लोक येणार.
चालू पडे घरी जाऊ.
बस चालेल मग.
हसरे डूब.
काय काय
परे आवडलं. बाई बाबा
जेवायला जेवण.
जेवायला काय नाही.
काय नाही म्हणजे तू जेवायला वाढ पटकन.
हा स्वतःला खाना पण जोडदार झाला की येतो.
मान जोडदारला नको माझ्या आला जेवायला वाढ तू.
हा जोरदार म्हणजे आता मला लग्न करायचं आहे पण ते आले ना तिला सारखी.
पुढे.
नाही ग चालू का सकू आत्या तुम्ही पोराने मला लगेच जोडी टाकावं.
काय सांगावं
त्याला जेवायला नाही दिलं तर मला लगेच जोडी टाकावं आत्या.
तुम्ही बापा सखाराम,
हा सखाराम.
काय उठव? काय बाई?
बायकोसला जोड टाकलास ना.
कोणी बायको? मानी बायको? कोणची दीर पोरगी रा?
ती पहिली बाई.
माय बायको ती सकुला मेसेज करणार. तुझा जोडली आहे कडशी ती मला सांगतो. मला सांगणे तुला जोडदार काय लागत बा? जेवायला लावतो लगेच दगड.
आज मला जोड टाकी
कडती कड मला सांग. सकू लागले. ए, सकू लागले.
आज दारू पिवलास ना?
काय काय मान जोडदार जोडली.
मला
मान जोडदार कडे. हा बरं खायला भेटत नाही जोडदार झालं. बाई, ती माझी बॉटल का ग? काय बॉटल पे ह मस्त लागली तर मला सांगत मै तो तू पे मै तो ना तुम्ही वहिनीसला दारू पाजू हा. आई म्हणजे
या दोनशे रुपये मला.
समजवते की समजा देवा.
चांगला कोण तो आपला चांगला दर्या थोडा पैसे घेतो हा.
हजार रुपया तर.
मग जावा चलो हा.
हा, जा. हा.
चला. ओ माझी झिंगबाई, मला कुरकुरे घेवा.
घेऊन या सुवा. ऐकलं ना बाबा. ना काय काय घेऊन या? हा, लगे भारी झुमका नवा आकोवा. मग लय चांगली दिसस ना. मेल नवा. हा, कपडा आणल्यास व दाखवावा कपडा. लगे भारी झुमका नवा. हा हा, पण कशी हा? हा? लोक मला पुढा नाही दिला अशा.
काय बाय कसं
आत्याशी मला गॅस बरं दिद्यास.
कशाची उठणे तेच ना देवाला नाही चालेल खायचा त्या.
आयाला ना आत्याशी ना मिसरीना पुडा बी दिदा.
कोशीला तरी खावायला भेटत नाही घर मनात ती चांगली मिसरी लावत थांब तिला बिला मै अन का गायल्या त्या अशा.
त्या बाजारला गेला आता.
ह काय आज गुरुवार नाव गया या त्या थांबा ती साडे दिसाला मै आता जाऊ ना. आत्या, अय आत्या, का गातेस वा? माने पोशीला काय सुद्धा नाही ना त्या लेक्या साला ना त्या काय काय देत्या. आत्या,
काय बा?
काय व्हायला म्हणजे घरात काय सुद्धा खावायला भेटत नाही, तुम्ही लगेच त्या पोशाला काय काय देत्या.
काय ना आव त्या मजरीना पैसा ते साल दिदा.
हा, मग त्या मजरीला जाते ना तो घरच बसत्या.
आव त्या मिरच्या खुडाला जाता, मिरच्या निंदाला जाता, त्या मजरीना पैसा द्या.
हा, आणि आम्ही लेकराला घरच बस गोट्या गोट्या खेळत. बाय बाय, अशी कशी सासूस व काय सुद्धी घर मानत नाही ते पोशाचा दंडव.
हाय.
काय व्हायला आई?
अहो मला लगे गुडघाला ना दुखी राहिला तो दवाखाना मम्मी काय अशा कशा तुम्ही लेके.
चला वहिनी कसं आम्ही बावल्या वहिनी
मजरीना करता मी वहिनीच बियरत नाही. हा तुम्ही लेके सासू.
तू बी नाही मागतेस.
सामान दवाखान्यात जास तुला वहिनीला सांग थांब. वहिनी
काय सारखे आरडतेस, काय सोय ना?
आया ना बरं नाही वाटत येऊ पटकन.
कोणती खोली मध्ये अशा खाली वरती खोली मध्ये
वरती खाली माझं वा.
काय वाटत काय ना? लगे हात पाय दुखू लागले गं.
अशा कर तर मग चला दवाखान्यात जाऊ.
आणि आपण केलं सखाराम.
सकारा मानवरास वर काय फोन बिल लावा.
हॅलो.
बाईला ना यायला बाईला अटॅक पटकन दवाखान्यात झाला.
हा, उन आऊ नाव
हा पटकन ये.
जरा मारी आला.
चाल ना.
चाल दाबून काय?
बरं तेच घेऊ ना.
हा, चाललंय वाय रे. काय बाई?
हे हात पाय दुखता र.
हात पाय दुखता? कोणता दुखत?
दोघे बी दुखता.
दोन्ही दुखता. चाल मग बसा पटकन, माणूस दुखवाय.
चालतं.
बाबा तुम्ही काय डुबट पाहिजे नाही आमच्या घरात
तुम घरावर राजा हो, मग घरावर राजा सा.
काय व पैसा काय नाही तर मै बरं आई वरली खोलीवर ना पैसा मागे आणि जरा.
जा मग, जा पटकन.
पूजा वहिनी, ए, पूजा वहिनी.
माझा कोणता जाळ होईल ना वय. तुझा एक घेता आता एक.
नाव कर गं.
काय हो वहिनी?
काय व माने सासूला बराच नाही वाटत तर जरा पैसा देव मानव अशी दारू मग आले त्याच्या पैसा.
मस्त दिशी राहिना मा.
लगे बाहेर कशी राहिलीस? लगे लाईन मारला तू.
तीच परिस्थिती.
बरोबर वा.
मार.
पैसा देव थोडा कसे देस?
कवडा देव.
दे पाचशे एक रुपया आवाज.
तीच पडी गया दरिया.
मग
परत लई गेलो बरं का.
आव आणि ती आदेव चला चला ना.
काय परत तुझा रानटू सा तुझा रान ये घे मानायला काय देस तू?
पळ बघ.
ओय लाला, बसलास का नाही?
अशी माग लागली काय?
तू काय आलास तू? तू बी आला. चाल, तुला दोन एक सुया मार देतो, चाल. जाऊ देव.
अ, आळूच.
आले हो.
हा.
पण पैसा नाही पेट्रोल.
आहे बाई पोटली पैसा किती जात पाचशे एक रुपया आता.
केवढा खालीस? मग दोन एक रुपये मला तेजस.
हा तुला दारू प्यावाला.
मग पैसा आणणार, जाऊ देव.
आळूच पण बर का तुला दुःख येत नाही तर बरं.
बस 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 हा.
हा.
ऐ.
आ, मला कोणी पाडावं मानवरासनी.
हा ना, कळत नाही. उठ पटकन.
काय करू बघ आई.
हा रुपये घेतात.
अशी बस गपचूप ना माशी बेस बस ना. पडशील नाही मग काय नाही. अशी करशील.
या आता मस्त बसली मी.
आई आता जाऊ.
हा.
हा, जा मग पटा पटा.
आत्या इकडे या.
आवाज.
नाही बा, चार बेचाळीस काय येणार. पेशंट कोण आहे? मी आहे. या पाहिला नळा लगेच दुखता. हे काठी ना आणून आणून द्यायची बरं का? आणून आणून द्यायची काय? हो. अं, चालेल. आंबल म्हणजे मग माणूस दारात पाण्या घसूनच फिरून जाऊ दोन दोन फुटाची तरी मिसऱ्या घसा ना ती. कमी होईल ना पण? हो, होईल जाईल ना. अं, जा मग मग, हं. दोन तीन दिवस का? हो चालेल चालेल.
काय बायको?
काय गं मास?
काय करू बाई?
आता घर चोरात काय?
आई आई, आता ना इस्कीन दोन ने तुमच्यावर चाललं टाकायस ना आणि चालला वा.
हा.
तुला माहित नाही आम्हाला नोकरी लागेल ना बा.
काय कशी नोकरी लागली
तो मोदी सरकारी राहिला तो आम्हाला भेटायला.
मोदी सरकारी
मग काय येऊन झालं तो.
हा, तेव्हा ती बिअर बाजू सारखा जातास ना.
अ, थोडीशी होती.
ती आई, काय जेंडर आणि तीन वर तीन फाटा आता ना तिकडं वर करत जाशाल लोक.
वर करणे जाऊ हा.
हा तिकडं कर.
जातो मग.
हा पटकन शायदा सर.
का कशी र?
हा एक.
अहो एक.
हा दोन.
नाव तीन. हो तीन.
हा इकडं.
इकडं जा ना. चाल मग काय मग.
मै म्हणणार सेवा करीस ना नाही जेवायला घेत तुम्हाला दिवस खिचडीच खाई गाना. माझी बाई खायचे
सत्तर परी आपल्याला इकडं साठी
तो जाऊ मला नको सांग.
हा तुम्ही वाटायला तो नवरात्री बा तू ना तुला जोडीदार ना वाटी वाटी खा नाही कशाच रा.
हा घे पहिला तुला.
हा ही बाई.
हो तर पर्या तुम्ही आपला चांगला नाही आणलं.
तुम्ही काय करत सफेदा सफेदा घर करत होत्या. नाही पेट माई.
बस.
हा.
ते फुटाला फुगला.
काय नंदत?
काय काय काय?
ती सांगो होती कपाल आहे बा.
उलटा राहता या पोरे.
भाऊ. सांग बर का आता का माहिती देव.
आहे नुसती उलटीच राहते ती, असंच काय ते.
मला लगेच टक्कर तुम्ही मला मारी टाकी देशाल रे एका दिवस मग. काय वा? कंगर चालल्या सांगा सांगा. आई का लाईन मारा सांगस ना. काय मग सांगस? हो आवा एक चक्कर मारीस गाव बाई आणि पटकन शिकार आया जाईन उपटाई. हा.
कट केलं, कट कोणी केलेलं?
काय बाय, मला लगेच तगडा दुखी नाही ना. आई, जास्त मला डॉक्टर सांगा. मला जास्तच वैद्यावर वैद्य बोलवा जाईल. काय सारख्या आरडल्यास काय होय ना? आत्या. अहो जास्तच वैद्यावर. आई आत्या, आपण दवाखान्यात काय ना तो डॉक्टर सांगा आम्ही तिला जाणार बा तुला आम्ही आम्ही दिला मला तुला बाहेर वाटा आपण बरं ना ती काठाडा तो बघत माहित तो टाकलं ना वा, खाली आईला तो काठाडा. जंगलात आपण बरं चालात. हो कर मग माझीला फोन बाय.
मन बिरी नाही आपलं सारखी बनवा.
आत्या चला मग.
हा, अशी अरेंजमेंट करा.
घ्या, भरपूर वेळ झाला.
फास्ट घ्या भाऊ.
अलख निरंजन, अलख निरंजन.
तुला काय राहणार? मला माहिती आहे तुला आज डोका दुखी राहणार ना. हो जास्त दुखी राहणार.
थांब, तुला एक उपाय सांगू मै. तुला बाहेरला तुला डगण्याची खायला साई साई खायला साई साई गिवी नाही.
अहो म्हणजे आता तुम्हाला साई साई करा देवा तुम्हाला थोडी रिंगी सासू बा.
तुम्हाला एक उपाय सांगू एक.
बरं आहे पण.
आई काय करणार लावा?
तुम्ही कामात आता आम्ही मोबाईल दाखवत.
अ, हम्म.
भस्म. हा, त्याला भस्म म्हणतात.
अ, चालेल.
आवाज आवाज.
देवा, मी डोशी काय होती तो?
अहो, भस्म घ्यायची ना.
हा.
तनाका तनाका तनाका.
चालेल. भगत बाबा, मैं तुम्ही पाया पडी घेऊ.
आयुष्मान बाबा.
मेला तुझ्या दगन कुत्रे येतो माझी सासू बरी झाली तर बरे नाही, त्याच्याच मी साडी घेऊ शप्पारायला. काय मग? कंग सांग्या साधा सांगा.
कोण नाही आया बाहेर चालला?
हा, ताई कंग सांग्यास नीट नीट सांगा.
कोण नाही हो आया बाहेर चालला बरं.
संगीवर तर भरोसा आपण कधी तुला सुद्धा भरोसा नाही हा म्हणा.
नाही नाही आलं चालला बाहेर.
लगेच फेरी मारीस नाहीच नाही ना बर का, नाही काय एका देश टपकी.
हा हा, चला. आई, ओय आई, आई, ओय आई, आई, ओय आई, उठ बा. आई, काय आहे ना? आई, वहिनी!
काय वा, काय होय ना?
आई, आईला काय आहे ना?
काय होय ना डोशीला ती सारखा सारखा. आत्या, अ, आत्या, काय होय ना व? आत्या, काय होय ना व? मग मला डॉक्टरला फोन लाव हो, काय हो? हॅलो हॅलो डॉक्टर साहेब, आय आम्ही डोशीला काय वय गेलो खऱ्या कडे.
हॅलो. हा, गाव कोणतं आहे?
हा Kathare digar लोक गेला कडे नाही गाई मरी दिली रे देवा.
गाव हं, आणि
मला आता कोण नाही आठ. काय इथं?
आहे का?
काय झालं?
तिथं मरून गेले आहे.
मरून गेली.
हा, मरून गेले. तुम्हाला मी काय सांगितलं होतं?
पोट ई, हालून द्यायचं पातानी तसल्या तसल्या की हालून टाकलं.
अगं, तसं नाही सांगितलं होतं. कांद्याची घालून आणून सांगायला लावली होती.
हालून आम्ही डोशीला की हालून टाकीला ना. नंदा हो भाऊला फोन लावा नाही तर तो सांगितलं चढ बाई माझी आई. हॅलो,
काय बायको?
काय झालं आता?
आय आलं दुकानावर.
हाय, आता मरी गई रे बा. काय? तुम्ही आईस मरी गई? या तू मर गई? मर गई रे. आता मरी गई.
हा, तू मर गई सुनान.
तुम्ही डुकी येणे वगैरे बुडाडे सा.
लाव लाव. ही काय तू मर गई.
आता मरी गई. ए, साले लोक.
अरे
अरे, पाया तो मोर तिकडे तिला ठोका.
भेटायला गई सुना.
तो काठाना बघत तो आपली गावना तो तो काढला राहतो. मरी गई मेली माझी सखी सासू मेली. अरे मेली माझी सखी सासू मेली. काय करत
तो तो काय तो काय तो भगत
तो काय काय त्याला नाव नाही माहीत, पण त्याला पत्ता माहीत आहे मला.
काय तो?
इकडून जाणार.
इकडं वाकायला, इकडून वाकायला, तिकडे जायला, तिकडून मागं जायला, पुढे यायला लागतो बरं तशा.
मला पुरा माहिती ना.
हो बाई, मला काय नाही सांगत ते.
ना ती मला.
अं, गडे, सांगत काय? मला रस्ता सांगतो सारा. रस्ता सांगतोस. सांगतोस. बस ना. बरं, सांग मग.
इकडं वळा ना.
इकडं.
हा.
सांग मग काय?
पुढं जा ना.
पुढं.
वाकडं जा ना.
असं काय?
हा, सरळ.
सरळ.
आठच.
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 बाबा. ए बाबा.
माहिती.
काय रे?
नर बाबा, काय करणार सांगायला?
हा. काय नाही.
अरे तू तुला पटकी मिस कर.
काय रे?
नर काय पटकी मिस कर तुला भला जे लाडू त्या बनवून ठेवले काय दिवस मा.
काय रे? सांग बरं.
सांग काय? चाल बस माग.
काय? आठच.
बस ना रे. बस बस. रेन बस हा. जाऊ दे. ऐ.
पक्कीच काय ना?
पटकी काय तुला? हा, नक्की नक्की ना ती रेमणार तो. बस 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 सांगत त्याला. रामलाल मध्ये बसा.
बस.
बसा. चला मग काय? थांब थांब. आणि इकडं थांब जेव्हा. आता टाइम सांगा ना. हा?
दस्त.
नाही, तर टाइम सांगा ना तू. फक्त वाजा ना घंटी वाजन तड. वाजन ना तू सांगा ना. तुम्ही डोशी काय काय? मला सांगते. मला भेटा ना आता. चाललो आम्ही.
टाटा.
काय काय कोण आता भेटत? बाबा, काय ना? तू नाही.
हा.
आम्ही सासू सुनीला बोलवा.
ती गर्भवती.
नर्मा.
हा, शेत माने माग.
मला बाकी मिस करा मला ती.
हा, मिस खोपाय वाटेल राहिली तुम्ही. कारण की दारू पिला काय असंच होतं. कधीच दारूमुळे पुढे संसार जात नाही, म्हणून दारू प्यायची नाही आणि अंधविश्वास तर कधीच ठेवायचा नाही लोकांवर. कशी माझी सासू मरून गेले ना तेव्हा.
ती डॉक्टरांनी सांगितले कामाने ऐकावे.
आणि आपल्या जीवनात मित्र मैत्री करताना विचारपूर्वक करायची, कारण आपल्या जीवनात खूप अडचणी येतात. संसार दारू पिल्याने संसार पुढे जात नाही आणि मित्र मित्र दारू मित्र दारू पित असला की दुसरा मित्र पण दारू पितो आणि तेव्हा मग मित्र खड्ड्यात पडतो आणि त्याचा ससा पुढे जात नाही.
मिसरी घसल्याने ना आपल्या शरीरावर परिणाम होतो, म्हणून मिसरी घसायची नाही. आपल्या किडन्यांवर पण परिणाम होतो, म्हणून मिसरी घसायची नाही. धन्यवाद.